अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. महाराष्ट्र जिल्हा नांदेड शहरातील कवठा भागात मागील 23 ऑगस्ट ते 29 ऑगस्ट नांदेडकर व पातेवार यांच्या आयोजनातून पंडितजी मिश्रा यांच्या मंजूळ आवाजात शिव महापुराण कथेचं आयोजन केलं होतं. या कथेचा नांदेड शहर जिल्ह्यासह बाहेर राज्यातील देखील लाखो भाविकांनी या कथेचा लाभ घेतला. ही कथा ऐकण्यासाठी हजारो भाविक कथा निवासस्थानी 7 दिवस पेंडॉलमध्ये मुक्कामाला होते. याकरिता आयोजकाच्या वतीने भंडाऱ्याचे आयोजन केले होते. परंतु नांदेड शहरातील अनेक भाविकांनी आपापल्या परीने महाप्रसादाचे वाटप केले होते. यावेळी छोट्या मोठ्या भाविकांनी देखील आपापल्या परीने महाप्रसादाचे वाटप केले. तर ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर, राजू परदेशीसह आकृती हॉटेलचे मालक, इंगेवाड पेट्रोल पंपचे मालक व इतर अनेक बलाढ्य व्यापारी, सावकार, अधिकारी, विविध पक्षातील कार्यकर्ते, समाजसेवक यांनी देखील महाप्रसाद वाटपाचे काम अगदी अंगातला घाम निघेपर्यंत मनोभावनेने महाप्रसादाचे वाटप केले. तसेच पंडितजी मिश्रा यांच्या मंजूळ वाणीतून शिव महापुराण कथेचे वाचन CM 24 live news या यूट्यूब चॅनलवरून 7ही दिवसाचे सीधा प्रसारण लाईव्ह करण्यात आलेले आहे. तेव्हा आपण मोबाईलद्वारे यूट्यूबवर CM 24 live news हे यूट्यूब चॅनल सर्च करा व 7ही दिवसाच्या कथा आपल्या मोबाईलवर आपण पाहू शकता. ही कथा आपणही पहा व आपल्या मोबाईलमध्ये जेवढे नंबर असतील, जेवढे ग्रुप असतील त्यांना देखील पाठवा व तसेच आपल्या फेसबुकवर देखील टाका, जेणेकरून या कथेचा सर्वांना लाभ घेता येईल. CM 24 live news या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. संजय कुमार गायकवाड फेसबुकला फॉलो करा. तसेच CM 24 live news या फेसबुक पेजला देखील फॉलो करा. पाहूया पुढील सविस्तर वृत्तांत.
करतात. काय सांगणार आपण या ठिकाणी?
श्री प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण निमित्त दिनांक 22 पर्यंत रात्रीपासून भंडारा चालू आहे, प्रसाद चालू आहे.
एक दिवस पहिले.
हा प्रसाद समारंभ सहयोग सर्व समाजाच्या म्हणजे राजपूत संघाचा प्रवेश समावेश आहे, त्यांचं सहकार्य आहे आणि राजपूत क्षत्रिय समाज रेणुकादेवी माता मंदिर गाडीपुरा परिसरातील सर्व आमचे मित्र इष्टगण हे सर्वांचं क्षत्रिय समाजाचे अध्यक्ष जे आहेत ते सुद्धा जातीने त्या त्या अजून त्याचं अजून एक नवलसिंग म्हणून नवलसिंग प्रमाण ते जातीने आणि सर्व समाज बांधव इष्ट मित्र सर्वांनी या कार्यासाठी सहकार्य केले. राजपूत समाजाकडून, क्षत्रिय समाजाने आमच्या आजूबाजूच्या इष्टमित्राकडून जो सहकार्य मिळाला त्या सर्वांच्या सहकार्यामुळेच हा महाप्रसाद यशस्वी झाला. अशी
या ठिकाणी ही बातमी बरेच प्रेक्षक पाहत आहेत, परंतु या ठिकाणी जर प्रदीपजी मिश्रा यांनी जर ही बातमी पाहिली तर त्यांना काय संदेश देणार तुम्ही?
हेच आनंदाचा संदेश देणार की आम्ही शिवप्रेमी आहोत, सर्व भक्त आहोत आणि सनातन धर्माचा नेहमी विजय असला पाहिजे, सनातन धर्म पुढे गेला पाहिजे आणि सर्वांनी आपल्या सनातन धर्माबद्दल आपल्या मनात एक जागृत राहिला पाहिजे अशी आमच्या सर्व समाज बांधवाची, दुसऱ्या समाज बांधव सर्वांची इच्छा आहे.
प्रदीपजी मिश्राजी आमच्या नांदेडमध्ये आलेले आहे. 22 तारखेपासून आपण महाप्रसाद ठेवलेला आहे. दररोज 10 क्विंटलचा आम्ही महाप्रसाद केले आणि पुरी भाजी वगैरे सगळं, चहा पाणी नाश्ता आणि आज 24 तास सेवा रात्र दिवस केलेले आहे.
24 तास सेवा.
आणि प्रदीप मिश्राला एवढं सांगू शकतो की आम्ही जे आमचे गाडीपुरातले सगळे मित्र बंधू वगैरे सगळे आणि सगळ्यांनी सहकार्य केले आम्हाला.
महाराज प्रदीपजी मिश्रा हे सर्वात मौलिक आहे. गुरुद्वारानंतर जे 2008 गुरुगद्दी झालेली होती लंगरचं, त्याच्या नंतर हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये मला असं वाटते, मला नाही हे सर्वांना वाटते की जोडी जे भक्ती आहे भोलेनाथची ते सर्व प्रदीपजी मिश्राजी. हर हर महादेव.
या ठिकाणी नांदेडमध्ये जो या ठिकाणी गुरुतागतीचा कार्यक्रम झाला होता त्याच्यानंतर या ठिकाणी सर्वात मोठा हा कार्यक्रम होता असं म्हणायला काय हरकत.
सातवा दिवस आणि आज समाप्ती होती शिवपुराणाची. तर 7 दिवस लई भक्तांनी आपली सेवा दिली. तसेच राम जन्मभूमी आणि क्षत्रिय समाजाच्या तर्फे पूर्ण सेवकांनी सेवा दिलेली आहे इथं, त्यांचा बी धन्यवाद. आणि बाबाचा एकदा अजून आशीर्वाद असंच लाभावं आणि असंच सेवा करण्याची संधी मिळावी ही शिवचरणी प्रार्थना करतो.
ओम शिवाय नमस्ते.
प्रदीपजी मिश्राजी यांनी जे शिव महापुराण ठेवली त्याबद्दल सर्व परदेशी समाजातर्फे आणि आमच्या राजपूत समाजातर्फे आणि क्षत्रिय समाजातर्फे आणि आजूबाजू परिसरातील सर्व भक्ताच्या तर्फे हा शिव महापुराण प्रसाद प्रसन्न झाला आणि सर्वांचं सहकार्य
सर्व लोकांनी केलेल्या सहकार्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सगळ्याचे.
स्वामी समर्थ ग्रुपतर्फे स्वामी समर्थ ग्रुपतर्फे महापुराणच्या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे.
थोडं जोरात. किती दिवसापासून आहे चालू इथं?
हे पहिले 23 तारखेपासून आयोजन आहे.
23 तारीखपासून. बरं, काय काय या ठिकाणी आयटम काय काय ठेवले होते?
त्याच्यामध्ये वरण भात आहे, खिचडी आहे, दाल खिचडी आहे, बुंदी आहे, पुरी भाजी आहे, शिरा आहे.
भाविकांनी तुम्हाला कशा प्रकारे साथ दिला?
चांगला चांगला, एकदम उत्तम प्रतिसाद भाविकांनी दिलेला आहे.
सांगायचं आहे, महाराजांच्या आशीर्वादाने हे कार्यक्रम चांगल्या पद्धतीने झालेला आहे. तरी पण प्रशासनाने, कर्मचाऱ्यांनी, पोलीस वृंद सर्वांनी इतकं चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे, त्यामुळे हा कार्यक्रम सुनियोजित पार पडलेला आहे. धन्यवाद.
प्रदीप मिश्राजी यांच्या मंजूवाणीतून जे काय कथा झालेली आहे, शिव महापुराण कथा झालेली आहे, त्या कथे निमित्त जे महाप्रसाद आम्ही केलेला आहे, खूप चांगल्या प्रकारे वितरित झालेला आहे.
New Nanded CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.